बाबा बाबा एक न सुटणारा कोड. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर त्याचा हात धरून चालणं हे निश्चितच. परंतु हा हात कधी अर्धवटच सुटेल याचा कोणालाच नेम नाही. ठेच लागता आठवते आई, परंतु बाबांबद्दल सुद्धा तेवढीच माया असते मनामध्ये. लेकरांना संस्कार हे आईकडून मिळतात, परंतु धाक हा बाबांचाच असतो शेवटी. आईविना लेकरू अपूर्ण असतं तसंच अगदी बाबांविना देखील. सगळ्याच गोष्टी शब्दात न सांगता मनातच ठेवतं ते लेकरू. लाभले ज्यास भाग्य त्यांची सेवा करावयास तेच झाले धन्य जीवनात. आईच्या डोळ्यात अश्रूंची धारा असते लेकराला दुखापत, पण बाबाच्या आत कुठेतरी असते दुखत. ती दुखापत बघून सहन नाही होत त्याला. लहानपणापासून शिकवलं जे गेलंय, पुरुष आहेस तर बायकांसारखं काय रडतोस? पण मी म्हणते रडावं एकदा बाबा नेहमी व मन मोकळं करावं. शेवटी तो बाबा असला म्हणून काय झालं, त्याचं देखील मन आहे.